राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडा इथल्या युवराज वारके यांच्या ऊस शेतामध्ये ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. या तंत्रज्ञानयुक्त शेतीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस यांनी भेट दिली. जिल्हाधिकारी येडगे यांनी सुमारे एक तासापेक्षा जास्त कालावधी युवराज वारके यांच्या शेतामध्ये तंत्रज्ञानाची माहिती घेण्यामध्ये घालवला. यावेळी त्यांनी शेतातील वेगवेगळ्या प्रयोगांची माहिती घेतली. ए आय तंत्रज्ञानयुक्त शेतीसाठी शासनाकडून Kolhapur जिल्ह्यातील चार शेतकऱ्यांचं उद्दिष्ट निश्चित केलं आहे. राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडा इथल्या युवराज वारके यांनी आपल्या ऊस शेतामध्ये या तंत्रज्ञानाचा वापर करत वेगवेगळे प्रयोग यशस्वी करत कष्टाच्या शेतीला तंत्रज्ञानाची जोड देत यशस्वी आणि फायद्याची शेती केली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी या शेतीची माहिती आणि प्रयोग सुमारे तासभर अभ्यासले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळले पाहिजे. निश्चितच ही शेती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक नवी वाट, दिशा देणारी असेल. याचा आदर्श सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा. या यशस्वी प्रयोगानंतर मजरे कासारवाड्याचा हा संकल्पपूर्तीचा प्रकल्प म्हणजे एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून पुढे येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी ए आयच्या माध्यमातून आपल्याला आपल्या शेतीमधील माती, खताचे वातावरण बदलाची माहिती आणि नेमकी गरज काय आहे याची माहिती मिळणं शक्य झालं आहे. या जमिनीत जो सेन्सर लावण्यात येतो त्यातून जमिनीचा ओलावा, तापमान आणि बदल याची माहिती मिळते. महत्त्वाची बाब म्हणजे सॅटेलाईटद्वारे मॉनिटरिंग केली जाते आणि याबाबत अलर्ट हे सातत्याने शेतकऱ्यांना दिले जाते. त्यामुळे शेतीमध्ये मोठी क्रांती घडणार असल्याचं सांगितलं. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, गट विकास अधिकारी सर्जेराव पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक ए वाय पाटील, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, तालुका कृषी अधिकारी रमेश गायकवाड, मंडल कृषी अधिकारी दिलीप आदमापुरे, कृषी पर्यवेक्षक के एस कोंडे, कृषी सहाय्यक युवराज सावंत, प्रदीप गोंगाने, जयदीप पाटील, कृष्णात जाधव, कृष्णात एक्कल, प्रकल्प व्यवस्थापक आत्मा सुनील कांबळे, तालुका कृषी अधिकारी आत्मा समितीचे सदस्य सचिन वारके, सरपंच योगिता वारके, उपसरपंच संजय सुतार, ग्रामसेवक सचिन बारड यांच्यासह गावातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.